बातमी पुण्यातून आहे. पुण्यात Aamir खाननं संतोष देशमुख यांच्या मुलाची भेट घेतली आहे. संतोष देशमुख आणि धनंजय देशमुख यांच्या मुलाची भेट घेत Aamir खाननं दोन्ही मुलांचं सांत्वन केलंय. पुण्यात बालवाडी स्टेडियम येथे पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमात Aamir Khan यांनी भेट घेऊन सांत्वन केलंय. महाराष्ट्रातील विशेषतः मराठवाड्यातील काही गावांमध्ये पाणी फाउंडेशनचं काम झालंय. महाराष्ट्रभर पाणी फाउंडेशन काम करणार असल्याची घोषणा करण्यात आली आणि दरम्यान पुण्यात या निमित्तानं Aamir खाननं संतोष देशमुख यांच्या मुलांची भेट घेतली आहे. या निमित्तानं तो पुण्यात होता आणि या दरम्यानच Aamir खाननं संतोष देशमुखांच्या आणि धनंजय देशमुख यांच्या मुलांची भेट घेतली आहे आणि त्यांचं सांत्वन केलंय. अनेक नेते मंडळींनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं होतं आणि आता पुण्यात Aamir खाननं देखील संतोष देशमुख यांच्या मुलांची भेट घेतली आहे, त्यांचं सांत्वन केलंय, त्यांना धीर दिलाय. पुण्यात Aamir Khan पाणी फाउंडेशनच्या निमित्तानं आला होता आणि याच दरम्यान त्यानं या मुलांची भेट घेतल्याचं दिसतंय. महाराष्ट्रभर पाणी फाउंडेशनचं काम करणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. राज्यभर पाणी फाउंडेशन हे काम करणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं तो पुण्यात आला होता आणि या दरम्यानच त्यानं संतोष देशमुख यांच्या मुलांची भेट घेतली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत. रेवती, पुण्यात Aamir खाननं संतोष देशमुख यांच्या मुलांची भेट घेतल्याचं कळतंय, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच दीपाली, आपल्याला जसं माहिती आहे की पाणी फाउंडेशन जे किरण राव आणि Aamir खानचं एक संस्था आहे, गेल्या 10 वर्षांपासून ते दरवर्षी पुण्यातील बालेवाडी स्टेडियमला त्यांचं पारितोषिक वितरण समारंभ ठेवतात आणि त्या समारंभाला राज्याचे मुख्यमंत्री देखील असतात. तसं त्याचप्रमाणे यावर्षी देखील तो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित होते आणि किरण राव आणि Aamir Khan देखील होते. तर सगळा कार्यक्रम झाल्यानंतर संतोष देशमुख आणि धनंजय देशमुख या दोघांच्याही मुलांची त्यांनी भेट घेतली आणि त्यांचं सांत्वन केलं. खरं तर आपल्याला जसं माहिती की संतोष देशमुख हत्या प्रकरण अख्ख्या महाराष्ट्राला हादरवून टाकणारं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवरती Aamir खानने त्यांच्या दोघांच्याही मुलांची भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं आणि त्यांना आधार दिला. दीपाली.
धन्यवाद रेवती, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.